Pahalgam आतंकी हल्ल्याविरुद्ध उमरखेड कडकडीत बंद. दहशतवादी हल्ल्याचा सर्वपक्षीयांकडून निषेध. पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी jammu kashmir च्या Pahalgam मधील सव्वीस भारतीय नागरिकांवर हल्ला करून त्यांची हत्या केली. या गोष्टीच्या निषेधार्थ संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली असून याच पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांचा निषेध करण्यासाठी व निष्पाप सव्वीस भारतीय नागरिकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी उमरखेड तालुक्यामध्ये सर्वपक्षीय व व्यापारी यांच्या वतीने कडकडीत बंद पाळून दहशतवादी कृत्याचा निषेध करण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.